चौदा नोव्हेंबर रोजी सावित्रीबाई फुले प्राथमिक तथा उच्च प्राथमिक शाळेमध्ये गडचिरोलीतील हृदय संस्था अंतर्गत Access to Justice for Children प्रकल्प चंद्रपूरच्या वतीनं बालक दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका भारतीताई पाजनकर यांची अध्यक्षस्थानी उपस्थिती होती. कार्यक्रमाला मार्गदर्शक म्हणून शशिकांत मोकाशे, क्षेत्रीय अधिकारी, तसेच विधितज्ञ ॲडव्होकेट गेडाम, हृदय संस्था प्रकल्प व्यवस्थापक नरेश मायकलवार, समुपदेशिका राणी मेश्राम, क्षेत्रीय अधिकारी सोनम लाडे, विशेष उपस्थिती राजेश मेश्राम, तसेच समुच्च शाळा विद्यार्थी आणि गणशिक्षक वृंद प्रामुख्याने उपस्थित होते. या प्रसंगी मार्गदर्शन करताना ॲडव्होकेट अक्षय गेडाम यांनी पोस्को कायद्याविषयी, त्यांच्या काही कलमांविषयी बालकांना, शिक्षकांना माहिती दिली. या प्रसंगी मार्गदर्शन करताना श्री शशिकांत मोकाशे यांनी बालकांना लैंगिक अत्याचारापासून तसेच समाजात घडणाऱ्या विपरीत घटना यापासून स्वयंसंरक्षण कसं करावं, good touch, bad touch, tricky touch, say no म्हणजे नाही म्हणजे शिका, वेळ पडल्यास आरडाओरडा कशा पद्धतीने करून पळ काढावा, आई वडील किंवा वरिष्ठांना, शिक्षकांना सूचना कशा कराव्यात, असहाय्य परिस्थितीमध्ये toll free number zero nine eight म्हणजेच दहा अठ्ठ्याण्णव तसेच एकशे बारा याचा वापर कसा करावा याबाबत प्रात्यक्षिकासह हसत खेळत वातावरणामध्ये बालकांकडून वदवून घेतलं. प्रकल्प व्यवस्थापक नरेश मायकलवारांनी प्रकल्पबद्दलची, कार्याबद्दलची पूर्णपणे माहिती दिली. कार्यक्रमाच्या शेवटी चॉकलेट वाटप आणि फ्रेंडशिप बँड बांधून कार्यक्रमामध्ये उत्साहाचं वातावरण निर्मित करून बालकांना आनंदाचा क्षण उपभोगला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी हृदय संस्थेचे अधिकारी, शाळेतील शिक्षक वृंद, श्री मारुती दुर्गेसर, मनीषा अत्राम, वैशाली अस्वाले, माया रागीट, वनश्री गेडाम यांनी अथक परिश्रम घेतले आणि आनंदात सर्व कार्यक्रम सुखरूपतेनं पार पडला.